एम के फौंडेशनचे कोगनूरे यांचे प्रचाराची पहिली फेरी पूर्ण. जनसेवकाच्या नावाने झळकले डिजिटल फलक लागले. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कामाच्या माध्यमातून आपली छाप पाडण्यात यशस्वी झालेले एम के फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि काँग्रेसचे महादेव कोगनूरे यांनी जनसेवकाच्या नावाने डिजिटल फलक झळकवत त्यांनी शहरासह ग्रामीण भागात प्रचाराचे फेरीच पूर्ण केल्याची चर्चा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोगनूरे यांनी दक्षिण सोलापूरसह अक्कलकोट आणि अन्य गावातील वंचित घटकातील लोकांची सेवा करत आहेत. वंचित घटकातील सेवा करण्याचा विडा उचलून ते जळीतग्रस्तांसह शाळकरी मुलांसाठी करत असलेले काम जिल्हा आणि राज्यानेही पाहिले आहे. तसेच ते गरिबांच्या आजारपणात देखील धावून जातात. याशिवाय ते गत लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेस पक्षात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केले आणि या पक्षात ते सक्रिय झाले. लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपली यंत्रणा स्वतंत्रपणे राबवत काँग्रेसचा प्रचार केला. इतकेच नाही तर दोन लाख वह्या वाटपाचा शुभारंभ देखील नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत केला आणि यावेळी लिंगायत समाजातील वजनदार असलेले धर्मराज काडादी यांच्या साक्षीने केला. मात्र गत महिनाभरापासून शहरातील शेकडो रिक्षांनी देखील या जनसेवकाचे डिजिटल फलक पाठीवर लावून सोलापूर शहरातील विविध प्रभागात फिरत आहेत. पक्षाशी इमान राहत त्यांनी काँग्रेस पक्षाचा चिन्हही लावलेले डिजिटल रिक्षांना लावून आतापासूनच स्वतःसह पक्षाचा प्रचार सुरू केला आहे. प्रदेशाध्यक्ष पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर निष्ठा ठेवून ते पक्षाचं काम करीत आहेत. श्रेष्ठी आणि पक्ष नेतृत्वाकडून संधी मिळण्याची आशा ते बाळगून आहेत. एम के फाउंडेशनचे टीमसुद्धा मतदारसंघात स्वतंत्रपणे सक्रिय राहून काम करत आहे. म्हणूनच आतापासून पक्षाचे चिन्ह आणि नेतृत्वांचे देखील फोटोसह डिजिटल लावून प्रचार करत आहेत. तसेच कोगनूरे यांनी रोज विविध गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह लिंगायत आणि अन्य जाती धर्मातील प्रमुख कार्यवाहकांशी निवडणुकीविषयी चर्चा देखील करत आहेत आणि मतदारसंघातील सर्वच जाती धर्मातील लोकांशी अलीकडे संपर्कही वाढवलेला आहे. एकंदर दक्षिण सोलापूर या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे कोगनूरे यांच्या प्रचाराची साधारण पहिली फेरी पूर्ण केलेले आहेत.